मी हे आवर्जून सांगू इच्छिते की मी शाकाहारी आहे, <laughs> कारण मांसाहार एकच मी त्याचं उदाहरण देते, तर चिडू नका जे मांसाहार करतात आणि तुम्हाला आवडत असेल तर I am not against you guys. पण जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते, मृत्यू होतो, तर त्या क्षणी जेव्हा प्राण जातो त्या शरीरातून तेव्हा लगेच डिकेइंग प्रोसेस सुरू होते, म्हणजे ते सडायला लागतं शरीर इमिजिएटली, बरोबर आहे?
हं. हं.
72 तास जर ते तसं शरीर राहिलं तर केवढं सडलेलं होईल ते शरीर, बरोबर?
हं.
आपल्या शरीरामध्ये 72 तास नॉनव्हेज पचायला लागतात. सो तू जर आज खाल्लंयस ना नॉनव्हेज तर 72 तास लागणार आहेत नंतर ते पचायला, ते तुझ्या सिस्टीम मध्ये 72 तास राहणार आहे.
ओह! हं.
सो आधीच ते कधी मेलंय माहिती नाही आपल्याला, ते तास आणि तुम्ही खाल्ल्यानंतरचे तास.
हं.
सो जेव्हा जेव्हा ते सडलेल्या गोष्टी तुमच्या शरीरामध्ये असतात, तुमच्या नर्वस सिस्टीमला म्हणजे तुमचे आचार विचार बिहेवियर याच्यावर खूप गंभीर परिणाम करतात.
हं.
त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे प्राण्यांचं जे इंटेस्टाईन आहे ना ते टाक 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 एंड, पण माणसाचं जे इंटेस्टाईन आहे ते कितीतरी मीटर त्या लांब आहेत.
हं. हं, हं, हं.
म्हणजे असं एवढं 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 एवढ्या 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 याच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रवास करतं अन्न आणि मग ते बाहेर येतं विष्ठेद्वारे.
हं.
सो खूप वेळ लागतो. माणसा म्हणजे काय म्हणा ना, नॉनव्हेज हे माणसासाठी बनलेलंच नाहीये वास्तविक.
हं.
त्यामुळे माझा पूर्ण विश्वास आहे की ते आपल्या शरीरासाठी, आणि हे प्रूव्हन फॅक्ट आहे, म्हणजे US based पण काही डॉक्युमेंटरीज आहेत ज्या सांगतात की आता we have become vegetarian and you also be the vegetarian.
हो.